खेड तालुक्यातील वाडा येथे यात्रेतल्या गर्दीच्या ठिकाणी कारला अचानक आग लागून संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली आहे. वाडा येथे धर्मनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार चालकाने भीमाशंकर रोडवर रस्त्याच्या बाजूला भर उन्हात कार लावून उभी केली असताना अचानक कारला आग लागली आहे. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश न आल्याने कार जळून खाक झाली आहे. मात्र अद्याप आगीचे कारण कळू शकले नाही. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.